<laughs> बरं
काय तर मग बोलतो आता नाही.
तू करायलास, मी काहीच करणार नाही, भैयाला करायला सांगणार सगळं. आव शिळी कापालेत, कर कर.
कसं का कसं का पाहिलं कसं
वा बो, कोण म्हणलं तुला? हा ह्याला कळालं की कापल्याला आली कापायला. हा कर कर कापायलेत शिळी.
कसं का पाहिलं कसं ना कसं कसं?
कसं कापायलेत रे बाळा? कापू दे कापू दे, आपल्याला मटण करायला तयार. जय बाप्पाला कापायला लागतंय. हा वरी आणाली थांब. तांदूळ बघतो मी कसे व्हायले तांदूळ, भात बघतो कसा व्हायला. तुला बघू द्यायचे बाबो, ते बघ बघ धूर.